हो, हा शर्यतीचा गोरा आहे, काय सांगायचं तुम्हाला?
छोटू शेठ.
दिले का शेडे?
हो, दिले. करतोय बेटा.
नाही नाही.
तू काही सांगितलंय का?
नाही, विचारा त्यांना.
एकच शब्द बोलू दादा, सांगायला त्यांना एक पाच एक दहा पण आहे, फक्त 85,000 रुपयाला गोरे द्यायचे तुम्हाला. कोणतं गाव तुमचं?
बस दोन दोन जाते बघा, या इकडं.
दाताला दोन दोन आहे का?
हो, दोन दोन आहे.
प्युअर म्हैसूर आहे ना?
प्युअर म्हैसूर. जोडी घ्यायची का एक?
जोडी घेऊन मग काय?
हा, चार, दोन दात, चार दात.
दोन चार आहे का? हा मोठा चार आहे का? घ्या ना पुढं, मोकळा घ्या ना.
दोन दात, चार दात.
हा, लाकडी
गाडाला वकराला चालू आहे. हो हो.
मित्रांनो, ही जोड गाड्या करायला क्लिअर आहे. एक दाताला दोन, इकडचा ना हा चार आहे. हा इकडचा चार आहे, तिकडचा दोन.
होय.
एकदम फिट आहे दोन्ही डायरेक्ट.
क्या छोटू भाई?
हो. क्या बोल रहे?
अरे क्या है, बोला तुम्हारे बात में.
होगा ना, बोलना मैंने बोला ना उनको.
नाही हो.
फक्त तेच सांगितलं त्यांना, म्हटलं तुम्ही जर किंमत सांगितली असेल तर माझा बदल व्हायला नको. शब्दाला जवळून लोक काय येतात आपल्यासाठी का यांचा शब्द आहे हा, म्हणून मी तुला विचारतोय बेटा.
नाही नाही.
तू काही सांगितलंय का?
नाही, विचारा त्यांना.
एकच शब्द बोलू दादा, सांगायला त्यांना एक पाच एक दहा पण आहे, फक्त 85,000 रुपयाला गोरे द्यायचे तुम्हाला. कोणतं गाव तुमचं? कुठं आलं सांगोला? बारा म्हणजे घाटावरचे का? बिंदास आपल्या भरोश्यावर वासरं घेऊन जायचे. या तुमच्या हातात गरीब.
क्वालिटी बी चांगली आहे.
पुढे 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 वासरं असा, पुढे वासरं पुढं, पुढे वासरं पुढं, पुढे वासरं पुढं. ते एक पाच सांगायचे 95 यांना आणलं ना तुम्ही, त्यांना माहिती आमचे दोन शब्दाच्यावर होतो. दोनदा चारदा ते फक्त कुठं गोम नाही, मट्टा नाही, भवनानी वासरांना गरीब आहे. हा बोलून घ्या. कुठे ना तुला सांगायचे 95 1,05,000 आहे, फक्त 85,000 रुपयाला वासरं द्यायचे.
हो.
दोनदा चारदा ते.
दोन चार आहे का?
हो.
ते बैल सुद्धा बांधले नाही. चार चार लोक असं पुण्या कुठे गेलेला आहे आमचा?
अहो बांधणी झाले काय?
रुपये 81,000. भाऊ नाही तुमच्या हाताची आहे, फक्त फक्त भाऊ नाही तुमच्या हाताची आहे. ए वासरा आणणार इकडं, हा ना इकडे वासरा.
नाही, 100 100 जण आपल्याला कमी होईल.
म्हणले बी कवा बी फोन करा ना, माझा नंबर दे. मारणार तर परत शब्द आहे माझा, बदल होणार नाही याच्यामध्ये.
आणि मागे घ्या थोडा,
अहो आता दोन ऐकून घ्या, ऐकून घ्या.
घे मागे घे,
दोन घरचे दोन, बरोबर? दोन घरचे दोन आहे, काही जोड एक घरची नाही. तर आपलंही काम आहे शेतकऱ्यांचं का पुढे वापरायला ते काही बसे नाही, मारते नाही. बापला आपल्या बी हातात आहे ना, जीव लावता दोनदा चारदा दे ना ते.
हॅलो, घे पुढे घे पुढे.
एवढी मागायची घ्यायची म्हणजे जीवात लावायची ना त्यांना, जीव लावायची.
मार मार नाही हो, तुम्ही आता काय सांगायचं तुम्हाला. चला बोला.
61,000 रुपये देऊ आम्ही.
मागा ना करा.
किती सांगितलं शेटने?
कुठे भेटतील 61ला 65ला? कोणत्या बाजारात भेटताय 61 65ला? मला सांगा ना तुम्ही. एक वासरू तिकडचं 40 41 हजारला मागताय, हा याला 30 31 35 पर्यंत मागताय, 70 71 लाख मागताय आणि तुम्ही म्हणता 61,000 द्या.
मागू द्या, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
हे बघा, हा फक्त बोनी तुमच्या हाताची आहे.
तुम्हाला वाटतं जास्त आले पाहिजे, आम्हाला वाटतं कमी आलं
तुम्हाला जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा.
तर घ्यायचे म्हणूनच माहिती आहे, आम्ही थोडी चेष्टा मस्करी करत त्यांची.
81,000 रुपये बोललो.
61. बोला तुम्ही नेमकं बोला दादा.
इतकं 20,000चा फरक नाही पडत दादा.
काय करायचं करा.
जाऊ द्या 65 नाही.
आपसात नाही वाटत
नाही आपण असं आहे का? समाधान नाही आणि तुम्ही काही ते सौदा करा नाही नाही तुला बोला. दुसऱ्याला मग आपण 80 बी देतच नाही. महाराजी ताप 81ची
इकडे आहो
या पुढे या.
आपण नातू टाक, नातू बोलून घेतो.
हा 2 मिनिट. कोणते
त्याला रोड नाही मागला तो याला
काय नाव तुमचं? भाऊसाहेब भाऊ एवढा टाइम नाही लागत व्यवहाराला.
मग टाइम लागत पटकन बोलायचं म्हणजे काही ते काही
तुम्ही शहाणे माणसं आहे, घाटावरचे माणसं आहे. घाटावरच्या माणसाला इतका टाइम लागत नाही, आमच्याकडे तरी टाइम लागत.
नाही ना. टाइम लागायचा विषय असा आहे, आम्ही विचार करू राहिलो आता यायचे आपल्याला शिकवायची आहे थोडी, बरोबर आहे का नाही?
बर विचार करा. बर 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 ठीक आहे, चला बोला बरं.
आपल्याला लगेच आवताला लगेच वाकराला तुम्ही धरून देत असेल तर काय अडचण नाही. तुम्ही जर म्हणले वाकराला चालतील चालतील म्हणजे हाकेले का चालतील म्हणजे बाबा बैल तो जन्माला येईल, आवतालाच येईल तो, काय असं थोडंच काही.
वकराला बी चालते, वकराला बी चालते. नाही चालणार असं नाही, नाही चालणार असं नाही. हो तिथं गाड्याला तुम्हाला चाकं बांधून देतो.
गाड्याला चालतील
हा वखराला बी चालते, ते काही शिकव नाही.
तुम्ही बोलीत राहत असले तर यावर करा, काय अडचण नाही.
हा बोला.
वाकराला चालले पाहिजे, दुसरं काही नाही.
बर ठीक आहे, चला बोला.
का बरं वखराचा
अरे हो ना, हो म्हणतोय ना, बोला ना.
किती पैसे द्यायचे?
81,000 रुपये द्या ना.
पैसे थांबणार ना,
थांबू ना,
सांगितलं ना.
बोला.
61.
ठीक आहे, 61,000ला मागताय. तुमचं नाव सांगा त्यांना, नाव सांगा.
61ला मागताय का?
भाऊसाहेब लक्ष्मण चिंचवले, अंगुलगाव,
कोणत्या गावात दादा? अमोलगाव.
चिंचोले म्हणजे धनगर.
येवला. हा धनगर
अच्छा, तेच म्हणतो मी.
धनगर आहे का?
बाराम का?
हे गणेशपूरला जाते.
बारामच्या वर.
अच्छा, मी 81,000 रुपये सांगितले त्यांना.
तुम्ही किती वेळ सेट? 81 का?
हां, तर आपले 80 81 कोणी देत नाही, त्यांना 61ला 70ला भेटत नाही.
बरोबर आहे.
भाऊसाहेब बोला बरं, बोनी तुमच्या हाताची आहे.
सांगितलं ना आता, तुम्ही योग्य सांगा, तुम्ही योग्य सांगा.
बोला बोला, हिशोबाने मागा, तुम्ही हिशोबाने मागा.
आम्ही म्हणलो
अरे बोला, अरे इकडं
या
कसं काय भेटतील, कोणत्या हिशोबात 62ला भेटतील सांगा ना तुम्ही. वासरं बी ना, दोघं नमुना वासरं आहे ना. हा, कोणत्या बाजारात भेटू राहिले? कार का बाजार कुठे भेटे?
जाऊ द्या एवढं. काही लोकांमध्ये काम कमवून यांच्यात नका यांच्यात कमवून नका तुम्ही.
अरे हा ना, मग त्या हिशोबात मी दिलं मला. त्यांना त्यांना संबंध राहताय, आपण समाधान विषय नाहीये. फक्त बोलून त्यांचा हात नाही भाऊसाहेब, हिशोब फार मागा ना, मी देतो.
बोलले ना आता ते मध्ये काय विषय राहिला, मला विचारा थोडं ते ना काय शब्द असले द्या मोकळे म्हणून.
नाही, 65ला 70ला मारू साहेब, मी सांगत तसं
हा मोकळे म्हणून ते बोलले ते मग काय जाऊ द्या.
किती म्हणतोय मी, फक्त विचारून घ्या त्यांना.
ते बी काही नाही, तुम्ही ते बोलले ना
समाधान मला विचारून मी किती म्हणतोय.
आम्ही विचारलं नाही, त्यांना का हाका मारलं,
समाधान समाधान आहे तुमचं.
मग मी काय म्हणतो,
आम्हाला काही समजत नाही त्याच्यातलं.
मी काय म्हणतो, समाधान समाधान आहे तुमचं.
बरं तुमचे 65 कोटे, माझे 81 कोटे, यांचे केवढ्याला?
माझे नाही जे 65 माझे नाही, माझे 61 आहे.
बरं, यांचे 65,000 आहे.
हां.
यांनी 60ला मागितलं, हे 65 म्हणताय. बरं, 81ला 75ला मारायची तर 75ला फार समाधान
त्यांचे माझे
तिकडे बोला,
हा
नाही. बरं, धन्यवाद.
आमच्याकडे बोलू नका.
आमच्या बोलूच नका.
बरं, मागितल्याबद्दल धन्यवाद. चांगले मागितले, काही विषय नाही. 65,000ला मागताय ते. हा, मी 75,000 रुपये फायनल सांगितले.
65,000ला का?
75,000ला वासरं सोडायचे आपल्याला. पुढे वासर पुढे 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 वासरं.
75,000ला का?
आता नजीक करले म्हणजे आता
यांचा व्हिडिओ.
शेवट काय होईल शेवट या जोडीचा?
शेवट 75,000 रुपये.
75 का?
75 बी कुठे, 71,000 रुपयाला फायनल देऊन टाकू बोवणीच्या टायमाला.
हां, 71ला का?
हा, हे यांचा व्हिडिओ घ्या, यांचा व्हिडिओ.
आणि जोड, ही जोड काय हे कशी दाताला?
हे यांचे सहा सात फक्त.
सहा सहा जाते का?
यांची बाई माणसाची बोली, कोणी सोडू द्या, मार्के पैसे राहिले तर आपण आपल्या खर्चानं आणू.
सगळ्या
फक्त 1,51,000 रुपये किंमत यांची. आण इकडे आण रे.
1.51 का?
कोणालाही सोडू द्यायचे, लहान पोराला सोडू द्यायचे बैलांना. मारक्या पैशाचा मालक मी.
1.51 आहे का सांगायला?
1,51,000 रुपये फायनल. 1.25 लाखाला सोडून द्या आपण ही जोड.
1.25 लाखाला फायनल.
1,25,000ला सोडू फायनल.
1.25 का?
हो, ते बी मारक्या पैशाची बोली आपली राहील.
सगळे बोलले राहील ना?
सगळे कामाची, वखराला गाड्याला सगळी बोली राहील. पुढे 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 राम राम. पुढे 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 रे.
घ्या पुढं.
या व्हिडिओ घ्या.
कुठं गोम बट्टा भौरा वासरांना झाला तरी परत घेऊ.
परत का?
एकच घरचे बैल आहे.
एकच घरचे बैल आहेत का जोडी पण?
हो, एकच घरचे दोघं वासर. दात दाखव रे, दात बघा. थांबा दादा 2 मिनिट.
सहा.
स्वतः अण्णा. हा बोला बोला, काय झाला? हो आज शर्यती बघू ना, काय सांगायचं तुम्हाला.
छोटू शेठ कस?
दिले का शेडे?
हो दिले, फक्त 71,000 दिले.
कसा व्यवहार? फक्त
71 का?
त्यांच्या घरी पाहुणे म्हणून आपण सांगितलं त्यांना डायरेक्ट.
71,000 दिले का?
या भाऊ इकडे या.
बरोबर. जाऊ इकडे.